त्याचा एल्गार ठोक मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगू इच्छितो, आजपर्यंत मोर्चा निघलाय फक्त अकरा ते पाचच्या वेळेतच निघलाय, पण आता जो मोर्चा निघालेला आहे तो मोर्चा म्हणजे आपल्याला जी आर जोपर्यंत हातात मिळत नाही तोपर्यंत नागपूर सोडायचं नाही. त्यासाठीच आपण या ताकदीनं आता नागपूरकडे कूच करणार आहोत. जे व्हायचं ते होत राहील. अरे घरी सडून मेल्यापेक्षा मर्दासारखं मरा, तेव्हाच आपल्याला आपले प्रश्न सुटतील. कारण आजपर्यंत आपण काय करत आलो, खोट्या भूलथाप्यांना बळी पडलो आणि कशा बळी पडलो हे सर्वांना माहिती आहे. त्याकरिता आता आपलं एकच ध्येय, महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त आदिवासी महादेव मल्हार टोकरे ढोल कोळी यांना सरसकट प्रमाणपत्राचा जी आर आपल्या हातात मिळत नाही तोपर्यंत नागपूर सोडायचं नाही म्हणजे नाही. आणि माननीय दत्ताभाऊ सुरवसे यांना सांगू इच्छितो की दत्ताभाऊ, काळजी करू नका, तुमच्या पाठीमागे अख्खा महाराष्ट्र आज गळावर तुळशी पत्र ठेवून पूर्ण ताकदीनं नागपूरच्या दिशेने निघालाय. म्हणून आज येथे प्रत्येक जमात बांधवांना सांगतो, कोणती काळजी करायची नाही. उद्याचा ठोक मोर्चा म्हणजे नागपूर, नागपूर बंद झाला तरी चालेल, पण आपल्याला नागपूर सोडायचं नाही म्हणजे नाही. या उद्देशानेच आपण दाखवणार आहे कोळ्याची जात कशाला म्हणते. अरे देवेंद्र फडणवीस, उद्या बघ आदिवासी कोळ्याची जात काय असते, तुला उद्याच्या मोर्चातून दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून म्हणतो, आता जर तुम्हाला आपल्याला न्याय हक्क मिळवायचे असेल तर मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. का आता आवाज बसला तर उद्या त्या देवेंद्रला आवाज गेला पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, फक्त माझ्यासोबत तीन चारच नारे द्यायचे. तुमचा आवाज म्हणजेच आदिवासी टोकरे मल्हार महादेव ढोल कोळ्याचा आवाज राहील. याकरता सर्वांनी पूर्ण ताकदी, चहा पिला ना आता गरम, तसा आवाज निघाला पाहिजे कडक. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणते देत नाही? हर हर. धन्यवाद.